Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर या ठिकाणी भारत सरकार नोंदणीकृत प्रहार माहिती अधिकार पत्रकार फाउंडेशन संचलित माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र विभागीय कार्यालयाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी पंचायत समिती सदस्य बाबूराव भिकाजी पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून लोककला संशोधक आणि माध्यम तज्ज्ञ प्राध्यापक डॉक्टर सागर बोराडे, इतिहास तज्ज्ञ प्राध्यापक राहुल जाधव डवरी यांची उपस्थिती होती. माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीच्या विभागीय कार्यालयाच्या उद्घाटनासाठी माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष इद्रिस सिद्दीकी, सेवानिवृत्त पोलीस उपायुक्त दीपक आर्वेसर आणि महाराष्ट्र राज्य महिला विभाग अध्यक्ष डॉक्टर रेखाताई निमजे यांचे मोलाचे सहकार्य लाभले.